मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात महिपत जंगलात पोहोचलेला असतो. तेवढ्यात प्रतिमासुद्धा त्याच्यासमोर जाते. sayali आणि arjun त्या दोघांवर लक्ष ठेवून असतात. महिपत प्रतिमाला पाहिल्यावर बोलतो की मला वाटलेलं कोणीतरी दांडगा माणूस येईल माझ्यासमोर, पण इथे तर तू आलीस. प्रतिमा त्याला म्हणते की बावीस वर्षापूर्वी तू जे केलंस त्याचा बदला मी घेणार आहे. सुरुवातीला महिपत आपण केलेल्या गुन्ह्याची कबुली देत नाही, पण प्रतिमा त्याला उकसवते. तेव्हा तो बोलतो की आज तू माझ्या हातातून मरायचं ठरवलेलंच आहेस. हो, मीच तुझ्यावर बावीस वर्षापूर्वी हल्ला केलेला, तेव्हा तू वाचलीस. आता तू वाचणार नाही. मी ती चूक पुन्हा करणार नाही. या जंगलातून आज तू जिवंत जाणार नाहीस. तुला हळूहळू सगळं आठवायला लागलं आहे, पण त्याचा काय उपयोग? बावीस वर्षानंतर तू परत येऊन माझ्याच हातातून मरणार. महिपत धमकी देत असताना प्रतिमा sayali ने तिला काय शिकवलं हे सगळं मनातल्या मनात आठवत असते. महिपत स्वतःच्या तोंडाने पापाची कबुली दिल्यावर प्रतिमा बंदूक रोखते. तेव्हा sayali ने तिला अशा वेळी काय करायचं हे आधीच शिकवलेलं असतं. त्यामुळे ती महिपतला मागे कोणीतरी आहे असं दिशाभूल करते. महिपत मागे वळताच ती हाताला धक्का मारून पळत सुटते. महिपत सुद्धा तिच्या मागे पळत सुटतो. प्रतिमा आणि महिपत पळाल्यावर sayali आणि arjun चैतन्य तेथे लपून बसलेले असतात. ते सुद्धा बाहेर येतात आणि त्यांच्या पाठी पळू लागतात. मात्र महिपतने स्वतःची माणसं आधीच पेरून ठेवलेली असल्यामुळे त्यांना ती पकडतात. तिथे सगळ्यांची तुफान मारामारी होते. sayali कशीतरी त्यांच्या हातातून निसटते आणि प्रतिमाला शोधायला निघते. यावेळी नागराज सुद्धा जंगलात पोहोचतो. arjun तिथे आसपास असतो. अर्जुनला नागराज पाहताच तो तिथून पळत सुटतो, पण अर्जुनला नागराज न दिसल्यामुळे तो वाचतो. दुसरीकडे प्रिया सतत नागराजला फोन ट्राय करत असते, पण तो फोन उचलत नाही. त्यामुळे ती स्वतःच जंगलात जायला निघते. दुसरीकडे प्रतिमाचा पाय सटकतो. ती पुन्हा खड्ड्यात. महिपत तिला मारण्यासाठी वरती उभा असतो. तिला पूर्ण तिचा भूतकाळ आठवतो. प्रतिमा स्वतः जाळ्यात अडकल्याने महिपत खुश होतो. आता पुढे काय होणार याची उत्सुकता लागलेली आहे. धन्यवाद.